नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं the AK टॉकच्या या मराठी पॉडकास्ट शोमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. या वर्षीचा गणेश महोत्सव खूपच स्पेशल असणार आहे, कारण the AK talk फार एक स्पेशल अशी सिरीज घेऊन आलेला आहे. नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं the AK टॉकच्या या मराठी पॉडकास्ट शोमध्ये. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय डिजिटली न्यायचा असेल तर the AK talk तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. तुमच्या व्यवसायाची सुरुवात कशी झाली, तुमचे कष्ट कसे होते, तुमचा व्यवसाय महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्राहकापर्यंत न्यायची जबाबदारी आमची असेल. The AK टॉकच्या या सुंदर अशा स्टुडिओमध्ये तुमचा पॉडकास्ट रेकॉर्ड केला जाईल. तर बुक करा तुमचं सीट आजच. घेऊया आकाशात उंच भरारी आकाश बरोबर. आज आपल्याबरोबर पुण्यातील नामांकित गणपती बाप्पा यांमधील फार एक स्पेशल गेस्ट आज आपल्याबरोबर आहेत.
The AK Talks.
आज आपल्याबरोबर आहेत गुरुजी तालीम मंडळाचे अध्यक्ष परदेशी सर. सर नमस्ते.
नमस्कार.
तर कसं वाटतंय the AK टॉकच्या मराठी पॉडकास्ट?
तर AK talk हे जी सिरियल चालू करते हे खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की प्रत्येक आपल्या हिंदू लोक असतील किंवा बाहेरगावची लोकं असतील त्यांना आपल्या गणेशोत्सवाबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न आणि त्यांना आपला काय पुण्यातला गणेशोत्सव आहे ते समजेल.
हो, बरोबर. हो, अर्थातच सर. सर, फार तुम्ही छान एक गोष्ट बोलला की पुण्यासारख्या शहरामध्ये आजकाल बाहेरच्या राज्यातून, देशातून बरेच नागरिक येत असतात आणि तसं पाहायला गेलं तर पुण्यातला गणेश उत्सव पाहण्यासाठी फार लोक येत असतात ते 10 दिवस, किंवा बऱ्याच वेळा असंही होतं ना की 355 दिवस पण येत असतात, 10 दिवस तर झालेच.
बाहेर लोक येतात.
पण मूळ मूळ पुण्यातील लोक संस्कृती जपायचं नेहमीच काम करतात. तेच आम्ही the AK टॉकच्या माध्यमातून काम करायचा प्रयत्न करत आहेत.
हो.
सर, आधीच्या काळातला गणेश उत्सव म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की जवळपास 100हून अधिक वर्ष झाले की हा तुमचा प्रवास चालू आहे. तुमचं लहानपण त्या काळातला गणेश उत्सव कसा होता?
हा गणेशोत्सव म्हणजे कसं आहे, हे आपलं 138 वर्ष आहे मंडळाचं आणि ही आमची चौथी पिढी ह्या मंडळाचं काम करते.
बरोबर. हां. ओके.
माझे आजोबा, वडील, चुलते, माझे सख्खे भाऊ, चुलत भाऊ, आता आमची मुलं हे काम करतायत.
हां, हां. बरोबर.
आणि त्या आमच्या म्हणजे आपला जो परिसर आहे गुरुजी तालमीचा, इथंच सर्व जवळजवळ मानाचे गणपती, प्रतिष्ठित गणपती ह्या भागात आहेत.
हो. अर्थातच सर. हो.
आणि प्रत्येक म्हणजे शाळेपासनं, आमची शाळा नुमोई शाळा आपल्या मंडळाच्या जवळच असती, त्यामुळं लहानपणापासनं त्या मंडळाचं आम्हाला हे होतं.
हो.
आणि त्यावेळेस मंडळाचं कार्य म्हणजे असं चालायचं की प्रत्येक घराघरात जाऊन 4 आणे, 8 आणे.
बरोबर. हो. हां.
हो.
रुपया ही अशी वर्गणी गोळा करणं किंवा एकत्र येऊन सर्वांनी काम करणं, म्हणजे सजावटीचं काम असू, कुठलंही हे असेल तर वाटप करून हे करायचं.
हो. हो.
आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना असं व्हायचं की आपल्या मंडळाचं जास्तीत जास्त चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न प्रत्येक कार्यकर्ता करायचा.
हो. ही लहानपणापासूनच पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही काय म्हणतो सवय म्हणू किंवा हा एक महोत्सव आहे तुमच्या घरात सर.
सवय.
सर काय सांगताल सर, म्हणजे आजकालच्या काळात असं झालंय ना की मी थोडंसं वेस्टर्न कल्चरवरती येतो. आजकालच्या काळात असं झालंय ना की इव्हेंट आणि उत्सव ह्यामधला फरक लोकांना समजून येत नाही.
उत्सव.
बऱ्याच वेळा काय होतं ना सर की इव्हेंट म्हणून त्याकडे पाहिलं जातं, पण उत्सवाच्या मागं त्यामागची संस्कृती काय आहे, त्यामागे गणेश उत्सव बसवल्यावरती गणेश उत्सवात गणेश मूर्तीचं स्वागत कसं केलं पाहिजे, त्यासाठी गणेश बाप्पासाठी किती वेळाची आरती केली पाहिजे, बरोबर? तर आजकाल काय होतं ना की बऱ्याच ठिकाणी साऊंड वगैरे अशा गोष्टींचा पण वापर केला जातो. तर तुम्ही ह्याकडे कसं बघता? कारण की काय ना, पारंपरिक वादनाकडे पण लक्ष दिलं पाहिजे, बरोबर?
हो.
तर तुम्ही या गोष्टींकडे कसं पाहता?
कसं आहे, आत्ताचा जो गणेशोत्सव पुण्याचा होतो तो तो मोठी मंडळं तर सर्व साजरे करतातच, त्याच्याबरोबर लहान छोटी मंडळं बी असतात.
बरोबर.
पण आजकालची जी मंडळात आहेत प्रत्येक कार्यकर्ता हे शक्यतो धार्मिक पद्धतीनेच करायचा प्रयत्न करतो.
हो. हो, हो.
आता ते DJ system आली, हे आली, जरी ते आले असले तरी प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता आपल्या गणपतीची 2 वेळा आरती किंवा गणेश याग असेल, मंत्रजागर असेल, सत्यनारायणची पूजा असेल, हे प्रत्येक विधी पाळूनच करत असतो.
हो. हो. हो.
आणि ही सर्व चांगली हिंदू धर्माच्या दृष्टीने ही चांगली आहे की आपली संस्कृती हे आपली लोकं पाळतात आणि पाळत राहतील.
बरोबर. सर, मी गेले अनेक वर्ष झालं पाहतोय, सर्व मंडळ मी पाहत असतो, पण guruji talim ह्या मंडळात गुलाल ह्याचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. ह्याच्या मागे कारण आहे?
कसं हे आपल्या गणरायाचे सर्वात आपण जे वाहत असतो की कसं असं मातेला आपण असतात त्याला हळदी कुंकू हे करतात, तसं गणरायाला गुलालाचं हे वाहिल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही.
हो, हो. होत नाही.
आणि आपण ही अशी परंपरा जपली की आपण जो बी गुलाल वापरतो तो उच्च प्रतीचा आणि चांगल्या पद्धतीचा गुलाल वापरतो.
बरोबर.
ज्यावेळेस आपण गुलाल आपण मिरवणुकीला हे करतो त्यावेळेस नववधू ज्यावेळेस त्यांना नऊ बालक होतात, मुलं असतात, तर ती स्वतःहून येऊन गणरायाच्या पायापाशी करून तो गुलाल लावून घेत असते की आबा आपल्याला हा गणरायाचा आशीर्वाद आहे.
हं. हां, हां. अच्छा. सर, मी थोडंसं मूर्तीकडे येतो आता. ह्या वर्षीची बाप्पाची मूर्ती कशी असेल सर?
कसं आहे, आपली पहिल्यांदा आपण 1972च्या आधी आपल्या वेगवेगळ्या मूर्त्या असायच्या, त्या आपण विसर्जन करायचो.
बरोबर. हो.
नंतर आपल्या पुण्यामध्ये की पाण्याचा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस मंडळाचे आमचे म्हणजे माझे वडील, माझे बंधू ज्यावेळेस अध्यक्ष होते त्यावेळेस सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आता एक आपण कायमस्वरूपीची मूर्ती बनवू, म्हणून ती आपण 1972 साली बनवली.
हो. हो. हं. ओके. हं.
आणि 1972 ती फक्त 1000 रुपयामध्ये जवळजवळ 600 ते 700 किलो वजनाची शाडू मातीची मूर्ती बनवली आणि ती आपण कायमस्वरूपी केली.
हो. हो, हो.
आणि जी आपण विसर्जनाला करतो हुबेहूब अशी 1 फुटाची मूर्ती बनवतो आणि ती आपण दरवेळेस विसर्जन करतो.
हो.
का तर पर्यावरणाला चांगले राहावे ह्या दृष्टीने आपण विचार केला आणि तीच आपली प्रथा आपण पुढं चालू केली.
बरोबर. हो.
तसेच सर्वच मंडळांनी ती साथ देऊन आता तीच मंडळ करतात.
बरोबर. जे आपले म्हणतो ना गुरु असतात किंवा जे आपल्याला काही शिक्षण देतात, अशा व्यक्तींना आपण गुरु म्हणतो.
बरोबर.
पण guruji talim हे नाव कसं पडलं?
guruji talim ही आपली स्वतःची तालीम होती मंडळाची आणि त्यामध्ये सगळे वस्ताद लोक, पैलवान लोक हे सगळी मोठ्या प्रमाणात हे करायचे.
अच्छा. हां.
त्यावेळेस आपले वस्ताद ज्यावेळेस बालमभट म्हणून वस्ताद होते आणि ज्यावेळेस की गणपतीचं हे केलं की आबा आपण guruji talim आपण तालमीचं नाव आहे ते आपण मंडळाला नाव देऊन guruji talim चालू करू.
हां. हां, हां. हो. अर्थातच सर. सर, फार ही छान अशी गोष्ट आहे सर. काय सांगताल सर, कोविड काळानंतरचा गणेश उत्सव कसा होता?
कोविड काळाच्या वेळेस कसा आला प्रश्न, ज्यावेळेस खरंच अत्यंत वाईट परिस्थिती होती, म्हणजे मंडळाच्या पदाधिकारी असो, कार्यकर्ता असो, जनसामान्य असो, त्यावेळेस एकदम व्याकुळ झालेला होता.
हो. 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 हो, हो.
परिस्थितीने व्याकुळ झाला होता, शारीरिकदृष्ट्या सर्व दृष्टीने व्याकुळ झाला होता.
हो.
त्यावेळेस प्रत्येक मंडळाने आपापल्या ऐपतीप्रमाणे सर्वांना कार्यकर्त्यांना असो किंवा स्थानिक लोकांना असो मदत केली.
हो. बरोबर.
त्याच्यानंतर जो उत्साह की 2-2.5 वर्ष कार्य केलं नाही, त्याच्यानंतर जो उत्साह आला की लहान कार्यकर्ते असतं तर मोठ्या कार्यकर्त्यांपर्यंत हा उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला त्याचबरोबर शासनानेही मंडळांना मदत सहकार्य केलं आणि तो उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला.
हो. बरोबर. हो. हो. सध्या गेले काही अनेक वर्ष झालं म्हणता येईल, पुण्याच्या गणेश उत्सवामध्ये एक नाव फार मोठ्या प्रमाणात झळकत असतं. ते म्हणजे पुनीत दादा बालन यांचं. सर, मी पण नेहमी पाहत असतो त्यांचं आणि गुरुजी तालीम मंडळाचं एक वेगळंच नातं आहे. सर, त्याबद्दल काय सांगताल?
आमचं नातं मंडळापेक्षा पहिली आमचे त्यांच्या वडिलांशी, त्यांचे सासरे ह्यांचे आमचे संबंध फॅमिली मेंबर्स असल्यागत झाले.
हो. बरोबर, बरोबर.
आणि योगायोगाने पुनीत दादांनीही गणेशोत्सवाच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना साथ दिली.
बरोबर. हं. हो.
म्हणजे ज्यावेळेस कोविड काळात मंडळाकडं म्हणजे कुठलीही आर्थिक हे नव्हती करायची, त्यावेळेस पुनीत दादांनी सर्व मंडळांना त्यांच्या पद्धतीने प्रत्येकाला मदत केली आणि गणेशोत्सव साजरा 2 वर्ष साजरा झाला.
हो. हो. भांडवल नव्हतं त्यावेळेस. हां. सर, ह्या वर्षीचं डेकोरेशन याबद्दल काय सांगताल?
आपलं दरवर्षी डेकोरेशन हे धार्मिक पद्धतीचं असतं आणि आपण त्याप्रमाणे की आपला
अच्छा. हां.
डेकोरेशनपेक्षा आपल्या गणपती बाप्पाचं लोकांना जास्त आहे. जरी आपण केळाची खुंटं लावली तरी आपल्या 5 मानाच्या गणपतीला लोकं दर्शनाला येतात.
हां. हो. हो.
तर त्याही आपण हे करून की आपण ह्यावेळेस गजमहल केला आहे की आपले सातारा कराडचे जे कारागीर आहेत की या लोकांना की पुण्यात जास्त हे करत नाही, तर आपण ह्यावेळेस त्या लोकांना संधी दिली आणि तो आपण गजमहल साकारतो आहे.
अच्छा. हां. हो. हो, हो. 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 कोविड काळानंतर हळूहळू सगळं काही मार्गी लागलं आहे. सामान्य माणसाच्या आयुष्यात पण सगळ्या काही गोष्टी मार्गी लागल्या आहेत. कोविड काळानंतर बऱ्याच वर्षानंतर रेकॉर्ड ब्रेक गर्दी खूप वेळा झाली आहे.
हो, झाली.
प्रत्येक वर्षी ती वाढतच चालली आहे. त्यामध्ये सुरक्षेच्या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? म्हणजे एक मंडळाची सुरक्षा म्हणतो ना, पोलीस खातं त्यांचं काम करत आहे.
पोलीस खातं. हो.
पण एक मंडळाचे कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही सर कसं पाहता?
कसं आहे, आता आमच्या मंडळातले सर्व यंग जनरेशन असू, वयस्कर लोक असू, हे आम्ही प्रत्येकाने 24 तास की मांडवात आपण आपलं मंडळ मानाचं असतं आणि पहिल्यापासून आपण कधीही मंडळाचं हे बंद केलं नाही की 24 तास आपण दर्शनाला चालू करतो.
हं. हो. हो. हो, हो.
त्यासाठी आपण आपले स्वतःचे CC कॅमेऱ्यात असते, स्वतःचे आपले स्वयंसेवक की प्रत्येक की रात्री कमीत कमी 6 तास कार्यकर्त्यांनी ह्यांचा 50 कार्यकर्त्यांचा आज संध्याकाळी करत, 50 लोकांचा सकाळी करत, वयस्कर लोक जे असतील त्यांनी आबा पहाटे येऊन हे करा, ह्या पद्धतीने आपण मॅनेजमेंट करतो.
हो. हो. हं. हो. हो.
आणि जास्तीत जास्त कुठल्याही गणेश भक्ताला त्रास होणार नाही आणि प्रत्येक गणरायाचं दर्शन व्हावं या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्ता आमचा झटत असतो.
बरोबर. guruji talim हा एक मानाचा गणपती आहे. अशी काय शक्ती आहे त्या बाप्पाकडे, त्या मंडळाकडे, त्या मूर्तीकडे जी लोकांना फार भावूक करून टाकते?
आपली जी मूर्ती आहे ती आपले मंडळाचे एक अध्यक्ष होते, माजी अध्यक्ष गजानन सरपोतदार, की आपले मराठी चित्रपट निर्माते होते.
हां, हां. ओके. ओके. हं.
ते आमचे जे कारागीर म्हणजे शिल्पकार होते प्रकाश गोसावी कैलासवासी, ते ज्यावेळेस मूर्ती बनवत होते तर त्यांना कमीत कमी 15 दिवस रोज 3-4 तास उघडे बसून त्यांची ती हुबेहूब अशी आपली पैलवानी स्वरूपाची मूर्ती बनवली.
हां, हां. हो. हां, हां, हां.
आणि आपल्या महाराष्ट्रात ही मूषकावर आरूढ असलेली पहिली मूर्ती गोंडस मूर्ती आपली, ती मूर्ती लोकांना एवढी
बरोबर. हो.
भावते की ती लोकं बाकी काय नाही पण उंदरावरचा गणपती बघायचा, लहान मुलं जरी आईवडिलांना आजोबा-आजोबांना नाही आपल्याला उंदराचा गणपती बघायचा.
<laughs> हो. मानाचा गणपती असो किंवा बऱ्याच वेळा असं होतं ना, की मंदिरांमध्ये बरीच अशी देणगी दिली जाते. 10 दिवस असो किंवा बाकीचे 355 दिवस असो. सर त्याबद्दल काय सांगताल सर?
कसे आपला ज्यावेळेस शताब्दी महोत्सव होता 1986 साली आपला गुरुजी तालीम मंडळाचा शताब्दी महोत्सव आला.
हां, हां. हो.
त्या वर्षी आपण आपला लक्ष्मी रोडला गणपती होता, पण आपण खूप व्यापाऱ्यांना रिक्वेस्ट केली, स्थानिक लोकांना रिक्वेस्ट केली, पण ते कसं आहे एकाच आता पहिल्या वेळेस कसे ठराविक गणपती होते त्यामुळे व्यापाऱ्यांना बी द्यायला काय वाटत नव्हतं.
हो. हं. हो.
आता प्रत्येक ठिकाणी एका भागात कमीत कमी 15-15, 20-20 मंडळं आलीत, त्यामुळे त्या व्यापाऱ्यांवर बी आर्थिक दडपण यायला लागलं.
हं. हो. हो.
म्हणून आपल्या मंडळाचे अध्यक्ष प्रवीण परदेशी यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांच्या सहमतीने ठराव करण्यात आला की आपण वर्गणी न घेता फक्त आपल्या सहभागातून उत्सव कसा साजरा करता येईल ते ठरवू.
हं. हं.
मग त्यावेळेस निर्णय घेतला गेला की शताब्दीनंतर आपण आता गेली 38 वर्ष आले वर्गणी न घेता फक्त आर्थिक मंडळाचे कार्यकर्ते मित्रमंडळीच्या सहभागातून उत्सव साजरा केला गेला.
हं. हो. हो. हां.
आणि महाराष्ट्रात पहिलं मंडळ आहे की सर्व मंडळांनी त्यानंतर आपला आदर्श घेऊन आता काही काही मोठ्या मंडळांनी वर्गणी बंद करत गेलेत.
हो. हो. खरंच सर, फार छान अशी ही गोष्ट आहे. काही काही लोकं ह्या वर्गणीला फार वेगळंच असं एक स्वरूप देतात.
सर्व
पण तुम्ही जे इनिशिएटिव्ह घेतलंय ते फार छान आहे. सर, तुम्ही जसं मगाशी बोलला, की प्रत्येक एरियामध्ये किंवा प्रत्येक चौकात बरेच असे मंडळ झालेत आणि मी जसं पाहतोय, की म्हणजे हाकेच्या अंतरावरती मानाचे गणपती आहेत तसं पाहायला गेलं तर शहरामध्ये.
मंडळ मंडळ हो, बरोबर.
बरोबर? सर, मला लहानपणापासून एक प्रश्न पडायचा. मी बाकी पण गेस्टला विचारला, की तुम्ही सर्व लोकं ह्याची मॅनेजमेंट कशी करता? म्हणजे पलीकडे गेलं तर तुळशीबाग आहे, थोडं मागे आलं की दगडूशेठ गणपती आहे, इकडे आहे कसबा आहे. तर तुम्ही सर्वजण कशी ही मॅनेजमेंट करता?
कसं आहे, प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते हे आपापल्या मंडळाबद्दल मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीनेच करतात आणि छोटं मंडळ जरी असलं तरी तो कार्यकर्ता मंडळात कुठलंही गणेश भक्तांना त्रास होणार नाही किंवा कार्यकर्त्यांना त्रास होणार, प्रत्येकजण आपापली जबाबदारी पार करतात.
हो, हो. हं. हो. हो.
त्यामुळे कधी आजपर्यंत गणेशोत्सवामध्ये कुठलंही गालबोट लागलं गेलं नाही.
सुरक्षा म्हटलं, की पोलीस खातंही आलं, बरोबर? कसं तुम्ही मॅनेज करता, की पोलीस खातं आणि गणेश उत्सव यांचं ते 10 दिवसाचं एक वेगळंच नातं असतं. त्यांच्यावरती पण फार अशी मोठी जबाबदारी असते. म्हणजे माझ्या अंदाजा 10 लाख प्लस लोकं तर आरामात येत असतील, जास्तीच असतील कदाचित.
जास्त हो, येतात जास्त.
सर, कसं तुम्ही ते नातं जपता पोलीस खात्याबरोबर त्या?
नाही, पोलीस खातं आणि मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे हे जवळजवळ 2 महिन्यापासून आधी चर्चा होत असती की कोण समजा नवीन कमिशनर आले, कोण आले तरी जुन्या लोकांशी संबंधित पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने ते मॅनेज करतात, कार्यकर्ते त्यांना सहकार्य करतात आणि दोघांच्या सहकार्यातनं उत्सव गणेशोत्सव चांगला पार पाडला जातो.
हं. हो. हो. शेवटच्या दिवसावरती येतो. बाप्पाचं विसर्जन फार मोठ्या प्रमाणात होत असतं. लक्ष्मी रोड असो किंवा टिळक रोड असो किंवा पुण्याकडे किंवा सगळीकडेच होत असतं.
हो हो, सर्व.
बरेच मंडळ असे असतात ना, की ते 10 दिवसांकडे कमी लक्ष देतात, पण त्या विसर्जन सोहळ्याकडे जास्त त्यांचं लक्ष असतं.
हो, त्याचा प्रश्न कसा आहे की गणेश भक्त जे येतात बाहेर गावावरून, ह्यांना जास्त आता पहिल्या वेळेस कसं रात्रभर असायचं, आता 10 वाजता जी रिस्ट्रिक्शन प्रशासनाची आली, त्यामुळे त्या लोकांना तेवढ्याच्या टायमिंगमध्ये, कारण की जे प्रॉपर आपल्या जे सिटीमध्ये म्हणजे दगडूशेठ असो, मंडई असो, गुरुजी तालीम, बाबूगुण हा जो परिसर आहे, कसबा गणपती, भाऊ रंगारी, ह्या परिसरात गणेश भक्त जास्त असतात.
हं. हो, हो. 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 बरोबर.
मग त्यांना त्या दुसऱ्या ठिकाणी जायचं म्हणल्यावर की 10 नंतर तिकडच्या लाईटी बंद किंवा हे बंद असतात.
हं. हो.
मग कार्यकर्ते प्रयत्न करत असतात की आपल्याकडे गणेश भक्त जास्त येतात, गणेश भक्त जात असतात, पण प्रशासनाचंच हे असल्यामुळं लोकही जाऊन पोचत नाही.
हो. बरोबर.
मग ते कार्यकर्ते काय करतात की आपण एवढा खर्च करतो, प्रशासनाने बंदी घातली, लोकं तर आपल्याकडे येत नाही.
बरोबर.
मग ते पहिल्या दिवसाची शेवटच्या दिवसाची मिरवणूक जोरात करण्याचा प्रयत्न करतात.
प्रयत्न करतात. बरोबर सर. जसं की कधी-कधी सकाळीही आरती केली जाते, संध्याकाळीही आरती केली जाते.
संध्याकाळी आरती.
त्या वेळेचं सर्व गांभीर्य ठेवून सगळ्या त्या गोष्टी फॉलो करत असतात किंवा त्या रिस्ट्रिक्शन फॉलो करत असतात.
हो.
सर, त्याचप्रमाणे काय होतं ना, बऱ्याच वेळा शेवटच्या दिवशी मिरवणुका जोरात निघतात, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं असतं.
हो.
याबद्दल सर काय सांगताल?
कसं आहे आता मिरवणुकीचं हे असतंच, पण हे मिरवणुकीला जरी असेल जे पाळत म्हणजे धार्मिक पद्धतीने पाळतात की जो आपला पूजेचा गणपती जो असतो, तर काही लोकं ती त्या मुहूर्ताच्या वेळेसच आधीच विसर्जन केलेले असतात काही लोकांचे, की 12 नंतर आता 12 नंतर तो दुसरी हे चालू होतं पितर पंधरवडा, त्याच्यात करता येत नाही, तो लोकं आधीच विसर्जन केलेले असतात.
हो. हां. हो. हं. बरोबर, बरोबर. हो. हो. हो, हो. बरोबर. बरोबर. अर्थातच सर, आपल्या मंडळाची मिरवणूक किती वाजता निघते साधारणपणे?
आपली 10:30 वाजता मुख्य मिरवणूक चालू होती.
ओके.
पहिले आपले दोन्ही मानाचे ग्रामदेवता हे पालखीमध्ये विराजमान असतात.
हो, हो.
पुण्यात पहिली फुलाच्या रथामध्ये
हो.
स्त्रींचं मिरवणुकीला चालू होणारं पहिलं मंडळ म्हणजे guruji talim mandal.
बरोबर, बरोबर. अर्थातच सर, मी याचा आनंद बऱ्याच वेळा घेतलेला आहे. सर, तुमच्या एवढ्या धावपळीच्या कार्यक्रमातून तुम्ही वेळ काढून आला आणि लवकरच दहीहंडीची तयारी तुम्ही करत असाल सर.
हो, दहीहंडी जाऊ.
आणि 2024च्या गणेश उत्सवासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि वेळ काढून इथे आल्याबद्दल thank you sir.
Thank
पुन्हा एकदा आभार तुमचे sir. Thank you sir.
नमस्कार. Thank.
Thank you.